त्यामुळे रुग्णालय परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. तसेच दंगल नियंत्रक पथकालाही पाचारण करण्यात आले आहे. कासार्डे येथील युवती नर्सिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेत होती. तिच्या डोक्याच्या मागील बाजूला गाठ आली होती. दोन तासात किरकोळ ऑपरेशन केल्यानंतर रुग्ण घरी जाईल अशी हमी त्या डॉक्टरांकडून देण्यात आली होती. त्यानुसार शस्त्रक्रिया देखील झाली. मात्र शस्त्रक्रियेनंतर युवतीची प्रकृती बिघडली. तिला रक्ताच्या उलट्या सुरू झाल्या. तसेच रक्तस्राव थांबत नव्हता. त्यामुळे तिला अधिक उपचारासाठी कोल्हापूर येथील खासगी रुग्णालयात पाठवण्यात आले होते. तेथे उपचार सुरू असताना तिचा मृत्यू झाला. त्यामुळे ग्रामस्थ संतापले आहेत. रुग्णालयाबाहेर सुमारे एक हजारहून अधिक नागरिक गोळा झाले आहेत. त्यामुळे पोलीस बंदोबस्त देखील वाढवण्यात आला आहे.
अरे हो गो पॉलिश हा कर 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 कर.
बायता आतमध्ये सगळं काढले नाही, दिसत नाही एवढा क्लिअर. आम्ही पुढे मोठा आला.